सर्दी झाल्यावर घरच्या घरी कसं उपाय करायचा, वाफ कशी घ्यायची मी तुम्हाला दाखवते. या हा आपला चपाती भाकरी झालाय, गरम तवा असते का लास्टला घ्यायचा असं तवा, आणि ह्याच्यावर आपलं ज्वारीचं म्हणा गव्हाचं म्हणा हे असं पीठ टाकायचं आणि अशी ही वाफ घ्यायची, अशीच वाफ घ्यायची. हे आपलं चांगलं डोकं हे शेकून घ्यायचं, त्याच्यामुळं सर्दी लवकर कमी होती. आता थंडीचा महिना आहे, ज्याला ज्याला कुणाला सर्दी होती त्यांनी असं तव्यावर जरा पीठ टाका आणि अशी वाफ घ्या. ही अशी पीठ टाकायचं थोडंसं आणि आपलं असं वाफ घ्यायचं. गावचे लोक पहिलं काय करायचे, आपले चूल असते ना, त्याचा इस्तू असते का जाळ म्हणजे लाल झालेलं, त्या इस्त्यावर असं पीठ टाकायचे आणि असं शेकायचे गरम, त्याच्यावर मग ते आपलं डोकं पण शेकलं जातं आणि ते पिठाच्या धुराची वाफ पण येते का, त्याच्यानं डोकं खूप हलकं होतंय लवकर आणि सर्दी लवकर कमी होती. आता इकडं आमच्याकडं चूल नाही आहे म्हणून मी गरम गरम तवा गॅसवरचा घेतला आणि त्याच्यावर पीठ टाकून अशी वाफ घेतली जरा चांगलं, त्यामुळं शेकलं जातंय. चांगलं शेकू द्यायचं आपलं डोकं, एकदम हलकं होतंय. सकाळ संध्याकाळ प्रयत्न करा, उपाय बघा छान आहे. घरच्या घरी आपण कसं गरम पाण्यामध्ये इक्स टाकतो आणि वाफ घेतो, त्या प्रकारचं हे पण आहे. पीठ टाकायचं गरम तव्यावर आणि वाफ घ्यायची. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असं चालते सबस्क्राईब करून परत बंद नका करू. Thank you. आणि शेअर पण करा ज्याला कुणाला आवडला व्हिडिओ तर.